अतिजलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
दसरा महोत्सवानिमित्त इचलकरंजीत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वतीने अत्यंत शिस्तबद्ध आणि प्रभावी पथसंचलन पार पडले. शहरातील चार प्रमुख नगरांमधून हे संचलन काढण्यात आले. यावेळी नागरिकांच्या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे शहरातील वातावरण देशभक्तीच्या घोषणांनी दुमदुमून गेले. दरवर्षीप्रमाणे यंदाही संघांच्या वतीने महादेवनगर, बालाजीनगर, छत्रपती संभाजीनगर आणि छत्रपती शिवाजीनगर या चार नगरांतून संचलनाचे आयोजन करण्यात आले होते. संचलनाच्या प्रारंभी ध्वजपूजन आणि प्रार्थना करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. पुढे भगवा ध्वज वाहक स्वयंसेवक, त्यामागे घोषपथक आणि त्यानंतर शिस्तबद्ध चालणारे स्वयंसेवक असा संचलनाचा दिमाखदार ताफा होता. मार्गावर विविध ठिकाणी आकर्षक रांगोळ्या, पुष्पवृष्टी आणि आतिषबाजी करून स्वागत करण्यात आले. विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, मातृशक्ती, दुर्गावाहिनी आणि भारतीय जनता पक्षासह अनेक सामाजिक संस्थांनीही या संचलनात सहभाग नोंदवला. यावेळी आमदार राहुल आवाडे, माजी आमदार सुरेश हावणकर, माजी मंत्री प्रकाश आवाडे यांच्यासह अनेक मान्यवरांनी स्वयंसेवक गणवेशात सहभागी होत संघाच्या शिस्त आणि संस्कारांचे दर्शन घडवले. संचलनानंतर एकत्रीकरण स्थळी कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. Mahamedia24, सदैव तत्पर.